आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. श्री राम जन्मोत्सवाच्या निमित्तानं चांबळी या ठिकाणी श्रीराम मंदिर येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. व्यासपीठ नेतृत्व हरिभक्त पारायण मोहन महाराज नाईकवडे, हरिभक्त पारायण मस्कू महाराज कामठे यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. आज रामनवमी निमित्त काल्याचे कीर्तन प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज करंजीकर यांचे झाले. सामुदायिक महाप्रसादाचा कार्यक्रम देखील पार पडला. समस्त ग्रामस्थ चांबळी, रामेश्वर तरुण मंडळ चांबळी यांनी हा सप्ताह पार पाडण्यासाठी अथक प्रयत्न केले होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हा बरोबर ना? कशाला कशाला म्हणायचे? हा मारला. अगं फ्रीज आहे का? हो. मग फ्रीज मधलं पाणी टाक. फ्रीज मधलं टाकलं, उन्हावानी घाले ते, शिळवानी घाले ते, तरी काही लोणी वर येत नव्हतं. पण तिने जुनी जुनी जाणती म्हातारीच होती, ती म्हणली अगं एक काम कर, हात घालून बघ बुडाला खाली राहिला. हात घातला तर लोण्याचा गोळा नव्हता मस्तू बाबा, हिच्याच पोटचा गोळा होता, हिच्याच पोटचा गोळा. ती म्हणली अरे कृष्णा तुला काय करू, कशाला चोऱ्या करतोस? त्यावेळेला आई.
नंतर मात्र गवळणी गाभाने घेऊन यायला लागल्या आणि सांगू लागल्या, अगं यशोदे, तुझा कृष्ण आमच्या घरी येतो, आम्हाला धमक्या देतो, चोरी करतो. अगं तुझ्या कृष्णाला सांग, आम्ही गावात राहावं का गाव सोडून जावं? सांग तुझ्या कृष्णाला, तुझ्या मुलाला. पण आईच्या कोर्टात मुलगा कधीच गुन्हेगार नसतो. आमचे गुरुवर्य शांतिब्रह्म म्हातोबा कुरेकर सांगत असतात, जगात कसाही मुलगा खराब असला तसा का ती गौरवमध्ये आले, माझ्या घराला ये ना मग सांगते तुला. तो म्हणला तुझ्या घराला जर नाही आलो, परमात्मा असे लांब. आणि ती गवळण दारात बसली. ती म्हणली, अरे कृष्णा, अंगणात काय उभा राहिला, जरा जवळ ये ना मग सांगते तुला. तो म्हणला, ये की मी तुझी वाटच बघू राहिलो, आता जरा जवळ ये. ती म्हणली, अरे तू केला म्हणून काय बोलतो, जरा जवळ ये की मग सांग. तो असं दोन पावलं मी ब्रह्मदेवाच्या हातात सापडलो नाही, तुला काय सापडणार? तो म्हणला आणखी ये. ती म्हणली, अरे असं लांब येतो कुणी बोलत, जवळून ये मग. तर महाराज तो तिच्या जवळ गेला, तिनं हाताला धरलं, हाताला धरला आणि ती म्हणली, आता चल चल. लय यशोदा नाकाला कांदे सोली तर माया पोरासारखं पोरग नाही, माया पोरासारखं पोरग नाही. त्याला हाताला धरलं, हाताला धरलं, हाताला धरलं या नाही बरं का, हो हाताला धरलं आणि घेऊन निघाली. आणि प्रसंग असा गावात चौक लागला. आता हा हा हुशारच, त्याला काय खेळ तो येण्याची खेळावा, असा हा हुशार. त्याने काय केलं, चौकात आल्यानंतर चौकात नेमके मालक उभे होते, कारभारी उभे. यांना आपला हात काढून घेतला आणि कार कारभाऱ्यांचा हात दिला आणि निघालो जोडतो. पूर्वीचा काळ महाराज, पूर्वीच्या काळात माणसं लग्न झाल्यावर दहा दहा वर्ष बोलत नव्हते. आता लग्नाच्या आधी पूर्वीचा काळ, पूर्वीचा काळ. दैवा देव आले, देवा घरा नंदाची या गावा, नंदाची या गावा, धन्य त्यांच्या दैवा, धन्य त्यांच्या दैवा, देव आले, देवाला घरा नंदाची या गावा, नंदाची या गावा, धन्य त्यांच्या दैवा, धन्य त्यांच्या दैवा, देव आले. ही झाली आधिदैविक सुखाची प्राप्ती. देवाला घरा नंदाची या गावा, धन्य त्यांच्या दैवा देवाले. नंतर भगवान परमात्मा हळूहळू मोठे होऊ लागले आणि भगवान परमात्मा रांगायला लागले आणि रांगता रांगता चोऱ्या करायला लागले. रांग तरंगणी
चोरी करुणी,
भगवान परमात्मा रांगायला लागले आणि भगवान परमात्म्याने चोऱ्यांची प्रॅक्टिस केली. केली ती कुठून केली? घरातूनच केली. अहो कोणतंही क्षेत्र असू द्या, कोणतंही क्षेत्र असू द्या, प्रॅक्टिस केल्याशिवाय गत्यंतर नाही. प्रॅक्टिस करावीच लागते. हो बस झालं, प्रॅक्टिस करावीच लागते कोणत्याही क्षेत्रात असू द्या. आता ही दोन्ही महाराज मंडळी पखवाज वाजवतात. आता हे प्रॅक्टिस केल्याशिवाय काय? एकाच्या मनात आलं काय, ही बुवा लोक बाहेरून येऊनच काय म्हणून पखवाज वाजवतात, एका चांबळीतल्या मनुष्याच्या मनात. आणि तो म्हणला मी आता उद्याच्याला कीर्तन वाजविणार. तो आळंदीला गेला, रात्रभर राहिला, दुसऱ्या दिवशी आला आणि त्याने कीर्तन वाजवलं. शक्य आहे का? नाही म्हणा. एका एका बोलाची प्रॅक्टिस, खूप भूक लागलेली असताना सुद्धा अर्धपोटी उपवाशी राहून एका एका बोलाची प्रॅक्टिस रात्र रात्र करावी लागते. त्यावेळेला हातातून धागिनाचा बाहेर पडतो. हो, practice makes man perfect, practice perfect man perfect. Vitthal Vitthal. आता हे महाराज मंडळी गातात आमचे आशीर्वाद बाबा, दत्ता बाबा, मस्त महाराज, हे काय एकदम थोडंच येत असत. तुम्हाला खरं सांगू गा, बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. भगवान परमात्मा गोकुळात आले आणि भगवान परमात्मा गोकुळात आले ते एकटे आले नाही ऋतिक महाराज, तीन गोष्टी घेऊन आले. मोठी माणसं जात असताना कधी एकटी जात नसतात, ते त्यांचा लवाजमा घेऊन जात असतात. राजा चाले तेथे वैभव संगाती. राजा आला म्हणजे एकटा येत नसतो, तो त्याचं वैभव घेऊन येतात. तसं भगवान परमात्मा गोकुळात आला म्हणजे एकटा नाही आला, तर गोकुळवासियांना आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक अशा तीनही सुखाची प्राप्ती गोकुळवासियांना झाली. आधिभौतिक सुखाची प्राप्ती झाली, आध्यात्मिक सुखाची प्राप्ती झाली आणि आधिदैविक सुखाची प्राप्ती झाली.
आधी भौतिक सुखाची प्राप्ती गोकुळवासियांना झाली. घरोघरी झाला लक्ष्मीचा वास, दैन्य दारिद्र्यास ग्रास आला. गोकुळामध्ये औषधाला सुद्धा दारिद्र्य शिल्लक राहिलं नाही. आणि दारिद्र्य कुणाला आवडतो? दारिद्र्य कुणालाच आवडत नाही. पेटी मास्तर दारिद्र्य आवडतं तुम्हाला? नाही आवडत. ज्योतिष महाराज तुम्हाला आवडला असतं तर इथं कशाला आलो असतो तुम्हाला? नाही आवडत. विठ्ठल महाराज तुम्हाला दारिद्र्य आवडतं? अजिबात नाही. विजय महाराज तुम्हाला नाही. तुम्हाला आवडतं आशीर्वाद महाराज? दारिद्र्य नाही आवडत. दत्ता बाबा तुम्हाला नाही. मग तुम्हाला तुम्हाला तुम्ही तर उत्तरच द्यायचं सोडून. संपत महाराज तुम्हाला नाही आवडत. पोद्दार तुम्हाला नाही, अजिबात नाही. तुमचं लय खराब तोंड केलं नाही आवडत. तुम्हाला केशव बाबा नाही आवडत. तुम्हाला आवडतं का नाही? नाही आवडत. मी सांगतो आवडत नाही, मला माहिती आहे. तुम्हाला साहेब नाही आवडत. आवडत नाही. दारिद्र्य आवडत नाही. आता खरंच सांगा, तुम्हाला दारिद्र्य आवडत नाही, दारिद्र्य रेषेखालचं कार्ड आवडतं का नाही? आवडत. दारिद्र्य कुणाला आवडत नाही, पण दारिद्र्य रेषेखालचं कार्ड मात्र सगळ्यांना आवडतं. बरोबर झाला लक्ष्मीचा वास, दैन्य दारिद्र्यास ग्रास आला. हे झाली आधी आधी भौतिक सुखाची प्राप्ती. आध्यात्मिक सुखाची प्राप्ती झाली. काय झाली तर महाराज सांगतात, लोका गोकुळच्या झाली ब्रह्मज्ञान, केलिया वाचून जपतपे. आणि तिसरं म्हणजे आदिदैविक सुखाची प्राप्ती झाली. देव आला घरानंदाची या गावा, नंदाची या गावा, धन्य त्यांच्या दैवा देव आले, धन्य त्यांच्या दैवा देव आले.
एक एक महाराज पांडुरंग परमात्मा सद्गुरु जोग महाराज, आपण सर्व मायबाप श्रोते, सर्व आदरणीय महाराज मंडळी, सर्व गावातील कार्यकर्ते मंडळी, सर्वांच्या चरणी सर्व देणगीदाते, पंगतदाते, हस्ते करते सहकार्य करणारी सर्व मंडळी, गावातील सर्व तरुण मंडळी, सर्वांच्या चरणारविंदी झालेली सेवा समर्पित करतो आणि या वाणीला विराम. करायचं विठ्ठल जय.
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम
की जय, महाराज की जय,
श्री संत सोपान प्रभू रामचंद्र
काका महाराज भगवान की. विठ्ठल जय जय विठ्ठल.
केला.
दोनों हाचे देवरी तुम्ही हारे दोही दोही कडे मुख पसरोनी गडे तुका म्हणे हाती टोकाधिक उणे नेते एका.
वारे दोहीकडे मुख पसरुनी गडे.
कंठी धरला कृष्ण मनी अवघा जंगी प्रकाश. काळा वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. काळा वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. तुका म्हणे भूमंडळी आम्ही वरे विरगाढे. काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. आकोले पुढे वेले वाकोले उत्तरे. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. नाही विचारिला अधिकार म्या बोला. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. आरती आरती.
देव सुरवर नित्य नेती जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राहीच्या वल्लभ पावे गुणगान. धन्य वेणुनाथ क्षेत्रपाळा सुवर्णाचे कमळ वनमाळा राही रुक्मामाई राणी सकळा ओवाळी तो राजा शुभावा. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राही वल्लभ पावे गुणगान. जय देव जय. ओवाळू आरत्या चंद्रभागे मागे
पताका.
गगनावरी मोगरा फुलला मोगला फुलला फुले वेचिताची भरू करी अशाला. आज श्री जन्मोत्सवानिमित्त तथा त्रिपूर्ती सोहळ्यानिमित्त चालू असलेला हा नामयज्ञ गेले नऊ दिवस आपण या ठिकाणी अतिशय तन मन धनानं सुंदर स्वरूपानं आज हा नामयज्ञ आपण छत्तीसावं वर्ष आपण या ठिकाणी पार केलं. आणि म्हणून आज या तपपूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं आज जन्म आणि काल्याचा कीर्तन आळंदी विभागातील जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेतील एक आगळेवेगळ्या स्वरूपाचं ज्यांचं नाव घेतलं जातं ते श्री ज्ञानेश्वर महाराज करंजीकर आपल्या सर्वांच्या वतीने महाराजांना विनंती केली. महाराज या ठिकाणी आले आणि सुंदर स्वरूपाची आज या ठिकाणी जन्माची आणि काल्याची कीर्तनाची सेवा महाराजांनी केल्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ चांबळी, रामेश्वर तरुण मंडळ चांबळी, रामेश्वर सप्ताह कमिटी मंडळ चांबळी यांच्या वतीने महाराजांचं मी शाब्दिक अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी फक्त एक पाच मिनिटामध्ये थांबा, फक्त शांतता राखा पाच मिनिटं फक्त. चला या ठिकाणी ते
सन्मान चांबळीगावचे माजी आदर्श सरपंच विद्यमान सदस्य संजय आबा कामठे यांच्या शुभ हस्ते. चला, ज्यांचा नामोल्लेख केला जाईल त्यांनी ताबडतोब यायचंय. पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नारायण आशीर्वाद महाराज उचित गायक शुभ हस्ते विठ्ठल नवनाथ कामठे
तथा त्रिपुरी सोहळ्याच्या निमित्त
कार्यक्रम चालू आहे. मृदंगमणी शुभ हस्ते शिवाजी पिराजी कामठे पवार यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करण्याचे राजू महाराज यांना पानसरे चोपदार चांगली विकास सन्माननीय लक्ष्मण भक्त परायण महादेव जगताप पेटी शुभ हस्ते धनाजी संपत कामठे वारकरी शुभ हस्ते हरिभक्त परायण यादव गुरुजी आहे. चार श्रीफळ देऊन आचारी महिला चला घेऊ अण्णा, चला लवकर.
या ठिकाणी
ट्रॅक्टर व्यवस्था यांच्या शुभ हस्ते यांच्या शुभ हस्ते त्याचबरोबर आपल्या आजच्या राम मंदिर राजाराम शेडकर यांच्या शुभ त्याचबरोबर आदर्श उद्योजक सोपान शेठ.